सॉफ्ट स्किल आजकाल खूप गरजेचे आहेत.
त्यांचं अप्रायझल होत असतं, त्यांना सिनियर्स बघत असतात, ऑब्झर्व करत असतात, मग त्याची ग्रोथ होते.
इंटर्नशिप खूप महत्त्वाची असते.
आता बऱ्याच मुलांना घरात काम सांगितलेलं आवडत नाही. मग तिथे तुम्ही जेव्हा इंटर्नशिपला जाता तेव्हा तुम्हाला ती सवय करून घ्यायला लागते की आता मला कोणतरी जॉब.
कोणीतरी बॉस असणार, फ्युचरमध्येही स्कोप राहील, आताही आहे आणि मागेही होता.
सायकोलॉजी AI replace नाही करू शकत.
सायन्स घेतलंय किंवा घ्यायचंय, पण भविष्यात इंजिनिअरिंग किंवा मेडिकल नाही करायचंय.
बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन आहे हॉस्पिटल इंडस्ट्रीमधले. हो.
की मला बाहेर शिक्षण घ्यायचं, अब्रॉडला जायचं.
हो. हो. वॉशिंग मशीन लावायचं सुद्धा माहीत नाहीये आणि तिथे जाऊन तुम्हाला कपडे, भांडी सगळं करायला लागणार आहे.
हो.
त्याची तुमची तयारी आहे का?
UPSC, UP सारख्या अवघड एक्झाम्स त्या मुलांना आता 7वी 8वी पासूनच त्याचं प्रिपरेशन करायला लावलं जातं.
त्याच्यासाठी तुमचा प्लॅन बी परत रेडी पाहिजे.
काही लोकं 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष करिअर करतात आणि त्यानंतर ते करिअर स्विच करण्याचा विचार करतात.
जसा त्याचा जॉब त्यांनी सोडला तसं पहिलं त्याची आयडेंटिटी जाते.